तोंडल्याच्या काचऱ्या किंवा तोंडल्याच्या चकत्या यांची पटकन होणारी भाजी करून दाखवणार आहे. प्रथम मी पाव किलो तोंडली घेतली आहेत आणि ती मिठाच्या पाण्यामध्ये धुती आहे. मिठाच्या पाण्यात धुतलेली तोंडली मी परत स्वच्छ पाण्याने दोनदा धुवून घेतली आणि आता इथं मी त्याच्या चकत्या किंवा काचऱ्या करणार आहे. तर ह्याचं हे शेंडा आणि बुडखा हा काढून घ्यायचा आहे आणि ह्याच्या अशा चकत्या करायच्या. चकत्या शक्यतो मध्यम आकाराच्या असाव्यात, म्हणजे जास्त जाड पण नाहीत आणि जास्त पातळ नाहीत. काचऱ्या करताना आपल्याला तोंडली आतमध्ये लाल नाही येत ना हे बघून घ्यायचे. समजा तोंडली लाल असतील तर ती बाजूला काढायची, ती भाजी करताना घ्यायची नाहीत कारण ती आंबट कडू असतात. अशा प्रकारे आपल्या काचऱ्या चिरून तयार झाल्या आहेत. तुम्ही तेल टाकल्यावर मोहरी घातलेली आहे, मोहरी तडतडायला लागली आहे. आता मी ते जिरं घालते, जिरं पण तडतडले, हिंग घालते, हिंग थोडासा जास्त घालते, हळद घातली, त्यात कढीपत्त्याची पानं घातली आणि आपण आता ह्या ज्या काचऱ्या चिरून घेतल्या आहेत त्या मी ह्याच्यावर घालते आहे. श्रावण महिन्यामध्ये तोंडली भरपूर येतात आणि तोंडल्यांची काचऱ्याची भाजी, तोंडली भात किंवा तोंडलीचे उभे काप करून त्याची भाजी ही भरपूर प्रमाणात केली जाते आणि ती देवाच्या नैवेद्याला पण चालते. आता मी ह्याच्यामध्ये तिखट घालून घेतली आहे. तिखट आपल्या आवडीप्रमाणे, आमच्याकडे जरा कमी लागते त्यामुळे मी कमी घालते. मीठ मीठ घालताना जरा बेताने घालायचे, पावसाळ्यात जरा मीठ ओलं होतं आणि त्यामुळे ते जास्त पडण्याची शक्यता असते. आता ह्या काचऱ्या अशाच आपण नुसत्या तेलात पण परतू शकतो, पण मी आता काय करणार आहे, त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवल्यावर मी त्याच्यावर पाणी घालणार आहे, म्हणजे खाली भाजी बुडायला लागत नाही.
इथे आपली भाजी शिजत आली आहे. इथे मी थोडासा नावाला गरम मसाला टाकते, कोथिंबीर घालते, थोडं खोबरं घालते. गरम मसाल्याच्या ऐवजी तुम्ही नुसती धने जिरे पावडर टाकू शकता किंवा आपला रोजचा गोडा मसाला पण वापरू शकता. इथं मला भाजी थोडीशी कच्ची वाटली म्हणून मी परत एकदा पाण्याचा हपका मारला आहे. आता आपल्या भाजी दोन मिनिटात होईल. इथं मी एक चमचाभर दाण्याचं कूट घालते. हे ऑप्शनल आहे, घातलंच पाहिजे असं नाही. आता आपली भाजी जवळजवळ झाली आहे, फक्त मी एक वाफ काढते याची. आता आपली भाजी तयार झालेली आहे. मी आता गॅस बंद करते. भाजीचा छान खमंग वास सुटलेला आहे. आता आपण ही प्लेटमध्ये काढूया. आता याच्यावर आपण थोडंसं कोथिंबीर आणि खोबरं घालूया. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि मुख्य म्हणजे ही भाजी करून बघा. धन्यवाद.